नमस्कार मित्रांनो, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांची पालखी नुकतीच बारामती या ठिकाणी आली आणि यामध्ये श्री संत सेना महाराज यांच्या काही नाभिक समाजातील तरुणांनी वारकऱ्यांसाठी मोफत दाढी आणि कटिंग सेवा करण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये मुढाळे गावातील आणि बारामती या ठिकाणचे सोनू जाधव, अमोल जगताप, सूरज जाधव, कृष्णादीप कर्वे, मनोज खराडे, सागर राऊत, यश गायकवाड, ऋषिकेश काशीद, गणेश गायकवाड, प्रशांत सूर्यवंशी आदींनी या ठिकाणी वारीतील जे वारकरी आहेत त्यांची कटिंग आणि दाढी मोफत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा या वारीमध्ये अनेक जण करीत असतात. त्यापैकीच ही एक सेवा मानून त्यांनी हे काम नुकतंच केलेलं आहे आणि या त्यांच्या केलेल्या कामाचं परिसरामध्ये कौतुक होत आहे. धन्यवाद. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Digital maharashtra newsला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
इकडे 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 या. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आलात तुम्ही?
दौंडवरनं चालत आलोय.
आमची सेवा चांगली आहे का?
एक नंबर.
कसं वाटलं करून?
मस्त वाटलं, आनंद वाटला.
आनंद झाला का? परत या, पुढच्या वर्षी इथंच या.
हा, या.
रामकृष्ण हरी.
गोंधळात येऊ.